नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. एकवीस जून दोन हजार चोवीस या दिवशी वटपौर्णिमा आहे हे आपल्या सर्वांना माहिती आहेच. हा व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण या व्हिडिओमध्ये वटपौर्णिमेच्या विषयी संपूर्ण महत्त्वाची माहिती दिलेली आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला कोणत्या शुभ मुहूर्तावर वडाच्या झाडाची पूजा करायची आहे आणि कोणत्या वेळेत चुकूनही पूजा करायची नाही, त्याचप्रमाणे या दिवशी राहू काळ कोणत्या वेळेत आहे, या वेळेत आपल्याला चुकूनही पूजा करायची नसते. त्याचप्रमाणे पूजेचा शुभ मुहूर्त फक्त दोन तासच आहे, तो वेळ कोणता आहे, उपवास कसा करायचा, कधी धरायचा, कधी सोडायचा, त्याचप्रमाणे मासिक धर्म असेल, विटाळ असेल, सुतक असेल तर काय करावे, गर्भवती महिलांनी या दिवशी काय करावे, याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. दोन हजार चोवीसमध्ये वटसावित्री पौर्णिमा ही एकवीस जून शुक्रवारी आलेली आहे. या दिवशी सर्व विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करत असतात. या मागे देखील एक सावित्री आणि सत्यवान यांची कथा सांगितलेली आहे. या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करण्याचा शुभ मुहूर्त हा सकाळी पाच वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि तो सकाळी दहा वाजून तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेमध्ये तुम्ही वडाच्या झाडाची पूजा करू शकतात. यानंतर बघा, साडेदहा वाजता राहू काळ चालू होणार आहे आणि तो बारा वाजेपर्यंत असणार आहे. तुम्हाला चुकूनही या वेळेमध्ये पूजा करायची नाही, कारण राहू काळामध्ये कोणतेही शुभ कार्य केले जात नाही आणि म्हणूनच तुम्हाला साडेदहा ते बारा वाजेपर्यंत वडाच्या झाडाची पूजा तुम्हाला करायची नाहीये. त्यानंतर भर दुपारी बारा वाजेनंतर आपल्याला वडाच्या झाडाची पूजा करायची नाही. आता यानंतरचा अजून एक मुहूर्त आहे, अजून एक वेळ आहे, तो म्हणजे दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांपासून सुरू होणार असून तो दुपारी दोन वाजून सात मिनिटांपर्यंत असणार आहे. ज्यांना सकाळी पाच वाजून चोवीस मिनिटांपासून ते सकाळी दहा वाजून तीस मिनिटांपर्यंत पूजा करायला शक्य होणार नाही, त्यांनी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांपासून ते दुपारी दोन वाजून सात मिनिटांपर्यंत पूजा करायची आहे. बघा, अत्यंत शुभ असा हा काळ आहे. यानंतर बघा, यमगंड काळ असतो, ह्या काळात देखील आपण पूजा करत नाही. तर यमगंडाची वेळ ही दुपारी तीन वाजेपासून ते चार वाजून तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजेच तीन वाजेपासून ते साडेचार वाजेपर्यंत तुम्हाला वडाच्या झाडाची पूजा करायची नाही. त्यानंतर तुम्ही सूर्यास्तापर्यंत वडाच्या झाडाची पूजा करू शकतात. तर बघा, आपल्याला या दिवशी दोन वेळेमध्ये चुकूनही वडाच्या झाडाची पूजा करायची नाही. तो म्हणजे राहू काळ सकाळी साडेदहा ते बारा वाजेपर्यंत आणि यमगंड काळ दुपारी तीन वाजेपासून ते दुपारी साडेचार वाजेपर्यंत. ह्या वेळेत आपल्याला चुकूनही वडाच्या झाडाची पूजा करायची नाहीये. यानंतरची एक चूक म्हणजे बघा, ही पण एक चूक आपल्याला या दिवशी अजिबात करायची नाहीये. जर का तुम्ही ही चूक करत असाल तर तुम्हाला तुम्ही केलेल्या व्रताचं फळ अजिबात मिळणार नाही. आणि ती चूक म्हणजे काही महिला वडाच्या झाडाची पूजा बाहेर जायला करायला कंटाळा करतात किंवा काहींकडे वडाचं झाड नसतं, मग त्या व्यक्ती किंवा त्या महिला वडाच्या झाडाची फांटी तोडून आणून त्याची पूजा घरी करतात किंवा मग विकत देखील वडाच्या झाडाच्या फांट्या मिळतात. मग तुम्ही विकत आणून जर का वडाच्या झाडाची फांटीची पूजा करत असाल तर तुम्हाला ही चूक अजिबात करायची नाहीये. झाडाची फांटी तोडल्यानंतर ती निर्जीव होते आणि अशा निर्जीव फांटीची जर का तुम्ही पूजा करत असाल तर तुम्ही केलेल्या ह्या व्रताचं फळ तुम्हाला अजिबात मिळत नाही. त्यामुळे जर का तुम्हाला वडाच्या झाडाकडे जायला शक्य नसेल तर तुम्ही घरात वडाचं झाड लावू शकतात किंवा नर्सरीतनं तुम्ही वडाचं झाड विकत आणू शकतात आणि त्याची पूजा तुम्ही घरी करू शकतात किंवा मग तुम्ही वडाच्या झाडाचं चित्र काढून त्याची पूजा तुम्ही घरी करू शकतात. त्याचप्रमाणे बघा, आपल्याला ही चूक अजिबात करायची नाहीये. या दिवशी आपल्याला वडाच्या झाडाला कोणत्याही प्रकारची इजा देखील पोचवायची नाहीये. वडाच्या झाडाची फांदी तोडून त्याला दुखवायचं देखील नाहीये. तर ही एक चूक आपल्याला या दिवशी अजिबात करायची नाही. तिसरं म्हणजे बघा, या दिवशी उपवास केला जातो. आता ज्यांची पौर्णिमा असेल त्यांनी संपूर्ण दिवसभर उपवास करायचा असतो आणि त्यांनी हा उपवास संध्याकाळी जेवणानंतर सोडायचा असतो. ज्यांनी वटपौर्णिमा फक्त व्रत करणार आहात अशा महिलांनी वडाच्या झाडाची पूजा करेपर्यंत उपवास करायचा आहे आणि वडाच्या झाडाची पूजा झाल्यानंतर आपल्या पतीच्या पाया पडून तुम्हाला उपवास सोडता येणार आहे. त्यानंतर बघा, ज्यांना दिवसभर उपवास करायचा असेल त्यांनी देखील दिवसभर दिवसभर या पौर्णिमेच्या दिवशी उपवास केला तरी चालेल. तुम्ही संध्याकाळी तुमच्या पतीच्या पाया पडून उपवास सोडू शकतात. आता काही ठिकाणी संपूर्ण दिवसभर उपवास धरला जातो आणि दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडला जातो. आता आमच्याकडे वडाची झाडाची पूजा करेपर्यंत उपवास केला जातो आणि झाडाची पूजा करून झाल्यानंतर उपवास हा सोडला जातो. तर या पद्धतीने तुम्ही हा उपवास करू शकतात. यानंतर म्हणजे बघा, या दिवशी आपल्याला चुकूनही या दोन रंगाच्या साड्या पूजेच्या वेळी घालायच्या नाहीये आणि घरात देखील तुम्हाला या दिवशी चुकूनही या दोन रंगाच्या साड्या घालायच्या नाहीये. त्या म्हणजे एक म्हणजे काळी साडी आणि दुसरी म्हणजे पांढरी साडी. आपण कोणत्याही शुभ कार्यासाठी पांढऱ्या कलरची साडी आणि काळ्या कलरची साडी घालत नाही. तुम्ही काळा रंग आणि पांढरा रंग सोडून इतर कोणत्याही रंगाची साडी घालू शकतात.
त्याचप्रमाणे तुम्हाला डार्क निळ्या रंगाची साडी पूजेच्या दिवशी अजिबात घालायची नाहीये. यानंतर वटपौर्णिमेच्या पूजेसाठी तुम्ही आवर्जून पिवळ्या रंगाची साडी घालू शकतात, कारण पिवळा रंग हा सौभाग्य प्रदान करणारा रंग असल्यामुळे तुम्ही आवर्जून या रंगाची साडी या दिवशी घालू शकतात. याचप्रमाणे काळा आणि पांढरा रंग सोडून तुम्ही इतर लाल, पिवळी, हिरवी, केशरी, गुलाबी या रंगाच्या साड्या देखील घालू शकतात. त्याचप्रमाणे तुम्हाला या दिवशी चुकूनही या दोन रंगाच्या बांगड्या घालायच्या नाहीयेत. एक म्हणजे काळा रंग, दुसरा म्हणजे पांढरा रंग. या रंगाच्या बांगड्या घालून तुम्हाला वडाच्या झाडाची पूजा अजिबात घालाय करायची नाहीये. त्याचप्रमाणे तुम्हाला या दिवशी प्लॅस्टिकच्या, तारेच्या बांगड्या चुकूनही घालायच्या नाहीये. या दिवशी आवर्जून तुम्ही काचेच्या बांगड्या घालून तुम्ही वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. तुमच्याकडे जर का इतर कोणत्याही रंगाच्या बांगड्या नसतील तर तुम्ही या दिवशी हिरव्या रंगाच्या काचेच्या बांगड्या घातल्या तरी चालणार आहे. तर या चुका या दिवशी आपल्याला अजिबात करायच्या नाहीये. त्याचप्रमाणे या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करताना आपल्याला छान असं आवरून नटून थटून पूजा करायला जायचं आहे. कमीत कमी आपल्या गळ्यात मंगलसूत्र, हातात काचेच्या बांगड्या, कपाळाला टिकली, कुंकू, पायात जोडवे ह्या गोष्टी तरी आवर्जून आपण घालायच्या आहे आणि मग वडाच्या झाडाची पूजा करायला जायचं आहे. त्यानंतर ज्या महिलांना मासिक धर्म असेल त्यांनी काय करायचं, तर या दिवशी त्यांना फक्त उपवास करता येणार आहे, त्यांना पूजा करता येणार नाही. ज्यांना सूतक असेल त्यांना देखील उपवास करता येईल, पूजा करता येणार नाही. यानंतर गर्भवती महिला असेल तर त्यांनी पूजा कशी करायची, तर बघा, तुम्हाला जर का उपवास करता येणं शक्य असेल तर तुम्ही उपवास करा किंवा तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, तुम्ही फक्त वडाच्या झाडाची पूजा केली तरी चालणार आहे. यानंतर सातव्या महिन्यापुढील जर का गर्भधारणा असेल तर तुम्हाला फक्त वडाच्या झाडाची पूजा करायची आहे, वडाच्या झाडाला तुम्हाला फेऱ्या मारायच्या नाहीये. त्याचप्रमाणे तुमची ओटी ही कोणाकडूनही तुम्हाला भरून घ्यायची नाहीये आणि तुम्हाला देखील कोणाची ओटी भरायची नाहीये. यानंतर पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी आपण वडाच्या झाडाची पूजा केल्यानंतर काही सुवासिनींची ओटी भरत असतो. ओटी भरण्यासाठी या दिवशी आपल्याला आंबा आणि गहू लागणार आहे. आपल्याला तांदूळ घ्यायचे नाही तर गहू आणि आंबा घेऊन आपल्याला याने आपल्याला सुवासीन महिलांची ओटी भरायची असते. तर ह्या काही गोष्टी होत्या, ह्या काही गोष्टींचे नियम आपल्याला पाळायला हवे तरच आपण केलेल्या व्रताचे संपूर्ण फळ आपल्याला मिळेल. आणि त्याचप्रमाणे या दिवशी आपण आवर्जून जो राहू काळ आहे या राहू काळामध्ये अजिबात वडाच्या झाडाची पूजा करायची नाहीये. तुम्ही जर का जॉब करणाऱ्या महिला असेल तर तुम्ही सूर्यास्तापर्यंत सूर्यास्तापर्यंत तुम्ही या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करू शकतात. फक्त सांगितलेल्या दोन वेळेमध्ये तुम्हाला पूजा अजिबात करायची नाहीये. या व्यतिरिक्त जर का तुमचे काही प्रश्न असतील, काही इन्क्वायरीज असतील किंवा तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेली काही माहिती कळाली नसेल तर तुम्ही आवर्जून कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, त्याचं उत्तर मी नक्की देण्याचा प्रयत्न करील. त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.